त्याला माझ्या पोराला काय झालं नाही ना सर, मी त्याशिवाय नाही जगू शकत. त्याला काय झालं ते नाही ना, काय झालं त्याला. माझ्या बाळाला आज किती दिवस त्याच्या उपचार करतात.
नाही नाही नाही.
माझा पोलिसांवर अजिबात विश्वास नाहीये, कारण पहिल्या केसमध्ये त्या पोलिसांनी आम्हाला साथ दिली नाही आणि आता काय साथ देतील. माझा अजिबात कोणावर विश्वास नाहीये. माझ्या पोरीवर पहिल्या केसला असेच खोटे आरोप करून केस आतल्या त्या लोकांनी दाबली.
पहिलं पुस्तक
माझ्या पोरीचा गुन्हा नसतानाही तिला घरी येऊन अशी फेरफार छळछळ तिचे करत होते. तिला घाण घाण शिव्या गाळी केली पहिल्याही पोलिसांनी.
नाही, तुला माहित नाही.
तेव्हाही त्या PIC Rajendra Pawar आणि अनिल हेप्पलकर ह्या पोलिसांनी माझ्या पोरीला पोलीस स्टेशनला एकेटी बोलून तिला घाण घाण शिव्या गाळी केली होती आणि तिला परस्पर पोलीस स्टेशनला बोलवायचे आणि परस्पर प्रश्न विचारायचे.
हा, त्यांनी आणि तिचा फोन त्यांनी जप्त केला आणि कुणाला बोलवलं नाही, तिला बोलवत होते, सारखे तिला बोलवत होते. 3 दिवस तिला बोलवत होते. चौथ्या दिवशी पहाटे तिने आत्महत्या केली. हा, तिने पण पोलिसांची छळाला कंटाळून.
हा, पोलिसाच्या छळाला कंटाळून ते आमची दिशाभूल करून इकडून तिकडून आम्हाला काहीही करतात. कारण आजच्याच पेपराच्या बातमीत त्यांनी खोटी बातमी छापली. ही कुणाच्या सांगण्यावर पेपरवाल्यांनी छापली असेल हे पण आम्हाला त्यांनी सांगून द्यावावं.
हे मारल्या तू कोण माझ्या बायको करणार असं मला पण शिकले, माझ्या पोराला पण शिकले त्यांनी दिले. मी जातवादी शिवी दिली म्हणजे नंतर तर काय येतं होणार आहे.
नंतर काय झालं मग?
मी घरी गेलो, मला घेऊन मी घरी नंतर गेल्यानंतर मग त्यांनी परत त्यांनी फोन केला, मी त्या फोन होती, हे मारल्या त्या मारल्या बोलव बोलव त्याला बघतो म्हणून माझ्या पोराला आत्महत्या केली.
कोण पोलीस होता?
चव्हाण साहेब.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भोर news या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण या ठिकाणी भोर पोलीस स्टेशन या ठिकाणी आहोत. गेले 4 दिवस आपण या ठिकाणी आहोत आणि आपण आपल्या सर्वांना कदाचित माहिती असेल की या ठिकाणी जी काही घटना घडलेली आहे ती घटना अतिशय गंभीर आहे. फक्त भोरपुरतंच नाही तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये याची चर्चा आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये याबद्दल बोललं जाते. आपण या ठिकाणी आलेलो आहे. मयूर कुंटे यांची आई आहे या ठिकाणी, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की आई, काय प्रकार घडलेला आहे, काय काय तुमची मागणी आहे आणि नेमकं काय झालेलं आहे?
माझं पोरग पुण्याला गेलं होतं पोरीला सोडवायला. ह्या लोकांनी फोन करून माझ्या पोराला बोलून घेऊन बेदम मारला. त्याचा मित्र त्याच्यासोबत होता. माझा बाप पोलिसांच्या पाया पडत असताना सुद्धा त्याला बापाचंही ऐकलं नाही तरी त्याला मारत होते पट्ट्यांनी. आणि ज्यांनी माझ्या पोराला अशी फाशी घ्यायला जी त्यांनी हे केलं, ज्या पोलिसांनी मारलंय त्याच्यावर माझी कारवाई. त्यांनी माझ्या पोराची जर बळी जर घेतली असली ना तर मी त्याला सोडणार नाही. त्यांनी माझ्या पुढे इथं हजर करावं. आणि जी पेपरात बातमी छापली ती खोटी आहे आणि जर जी पापरी खरी असली तर त्यांनी कोणी त्याच्या नावाने बातमी छापली आहे तो पत्रकार किंवा ते किंवा ती मग ज्यांनी त्याच्या नावाची कोणी कंप्लेंट केली आहे त्यांनी ती आम्हाला दावावी, ती कंप्लेंट केलेल्यांनी पण दावावी. आणि आजच्या पेपरातली बातमी खोटी आहे, कारण माझा पोरगा त्या दिवशी इथे नव्हताच.
हा,
त्यांनी माझ्या पोरावाला दबाव दिला असेल, त्यामुळे माझ्या पोराने फाशी घेण्याचा आत्महत्या केला, इथे केला.
या ठिकाणी ही माय माऊली जिने या लेकराला 20 वर्ष सांभाळला, काबड कष्ट करून त्याला आतापर्यंत शिकवला आणि ही घटना घडलेली आहे. फारच गंभीर घटना आहे. भोरमध्ये ही तिसरी घटना आहे. त्यांच्या मुलीचा सुद्धा आधी अशाच प्रकारे घटना घडलेली होती. कोण पोलीस आहे ज्या पोलिसावर तुमचा आरोप आहे? कोणाला अटक केली पाहिजे? कोणावर गुन्हा दाखल केला पाहिजे?
चव्हाण पोलीस म्हणून, चव्हाण पोलीस आहे तिथे, त्यांनी DCP का कोण येते, त्यांनी माझ्या पोराला बोलून मारहाण केली. त्याच्यावर माझा त्याचा मित्र होता, माझा नवरा होता, माझा नवरा त्याचा पाय धरत होता तरी माझ्या पोराला ते बेदम मारत होते, सोडलं नाही त्यांनी.
गुन्हा पण दाखल नसताना,
गुन्हा दाखल नसताना, गुन्हा नव्हता त्याच्यावर, गुन्हा दाखल नसताना, कारण माझं पोरग माझ्या पोरीला सोडवायला तिच्या गावी गेलं होतं खानापूरमध्ये, तिथनी फोन करून ह्या पोलीस लोकांनी त्याला बोलून बेदम मारहाण केली.
काय मागणी आहे तुमची आता? काय मागणी काय?
आम्हाला काय नाही,
आम्हाला माझ्या मयूरला न्याय मिळाला पाहिजे, हीच माझी मागणी आहे. त्या पोलिसांना यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे. जी काय कायद्याने कारवाई असेल हिशोबात बसते ती त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली गेलीच पाहिजे.
गरीबाला काय नाही,
गरीबाला मला न्याय मिळालाच पाहिजे.
गरीबाला कायदा नाही का? श्रीमंत पैसेवाल्याला त्याला सस्पेंड करावा काय. आणि एक तर ती आजची बातमीला काय आलंय की त्याने मुलीची छेडछेड केली, मग ती मुलगी कुठे गेली आणि तिच्या वडिलांनी कंप्लीट केली, ती कुठे आहे ते आम्हाला का नाही दाखवली? आमची एवढीच मागणी आहे, दुसरी काही नाही. त्याला शिक्षा करावी हस्ती घालला आणि त्याच्यावर जे पोलीस होते ते पण ते असतीलच त्यांच्या साथीला, त्यांच्यावर एवढीच आमची इच्छा आहे, बाकी काही नाही. आम्हाला न्याय मिळवून द्या. आणि आमची ही दुसरी केस आहे, पहिली केस पण अशीच दाबली. यांना काय होतंय तेच आम्हाला कळत नाही, गरीबाला न्यायच मिळत नाही.
पहिल्या केसमध्ये काय झालं होतं?
पहिलं
माझ्या पोरीवर पहिल्या केसला असेच खोटे आरोप करून केस आतल्या त्या लोकांनी दाबली. माझ्या पोरीचा गुन्हा नसतानाही तिला घरी येऊन अशी फेरफार छळछळ तिचे करत होते, तिला घाण घाण शिव्या गाळी केली पहिल्याही पोलिसांनी.
नाही, तुला माहित नाही अगं थांब.
तेव्हाही तेव्हा मला माहित आहे, काही मला माहित होतं घरी पोलीस आलतात.
अहो सर, ती घरी माझ्यापाशी ती 8 दिवस होती. ही तिकडे राहते, मी इथं एटी कॉलेज पैसे राहते. मी आजी आहे मुलाची. ते एटी कॉलेज पैसे त्यांनी ते पोलीस आले आणि तिला म्हणले तू चोरीचा फोन आहे. फोन तिने कुणाकडून तरी विकत घेतला होता, मग विकत घेतला होता तर तिचा काय त्यात गुन्हा आहे का?
कुणी आता मला एखाद्याचा फोन गाव.
पुढं काय झाले त्या मुली, ती मुलगीचं काय झालं?
हा, मग त्या फोनवरून पोलीस आला. काय त्या पोलिसाचं नाव मला नाही आठवत sir.
PIC राजेंद्रचा होता पवार, PIC Rajendra Pawar आणि अनिल हेप्पलकर ह्या पोलिसांनी माझ्या पोरीला पोलीस स्टेशनला एकेटी बोलून तिला घाणघाण शिव्या गाळी केली होती आणि तिला परस्पर पोलीस स्टेशनला बोलवायचे आणि परस्पर प्रश्न विचारायचे.
हा, त्यांनी आणि तिचा फोन त्यांनी जप्त केला आणि कुणाला बोलवलं नाही, तिला बोलवत होते, सारखे तिला बोलवत होते. 3 दिवस तिला बोलवत होते. चौथ्या दिवशी पहाटे तिने आत्महत्या केली.
पोलिसाच्या छळाला कंटाळून.
हा, तिने पण पोलिसाची छळाला कंटाळून
हा, पोलिसाच्या छळाला कंटाळून
कुठं आहे? भोरमध्ये जात.
भोरमध्ये झालेली आहे.
भोरमध्ये भोरमध्ये झाली याची कॉलेज पशी तिथं तिने
पोलिसांवर तुमचा विश्वास आहे का?
आमचा नाही.
माझा पोलिसांवर अजिबात विश्वास नाहीये, कारण पहिल्या केसमध्ये त्या पोलिसांनी आम्हाला साथ दिली नाही आणि आता काय साथ देतील. माझा अजिबात कोणावर विश्वास नाहीये. ते आमची दिशाभूल करून इकडून तिकडून आम्हाला काहीही करतात, कारण आजच्याच पेपराच्या बातमीत त्यांनी खोटी बातमी छापली. ही कुणाच्या सांगण्यावर पेपरवाल्यांनी छापली असेल हे पण आम्हाला त्यांनी सांगून द्यावावं. आणि त्या पोरीच्या बापाला माझ्या पोरावर ज्यांनी कोणी कंप्लेंट घेतली, माझ्या ज्या पोरीची त्यांनी छेडछाड केली ती पोरगी, तिचा बाप आणि तो पोलीस ह्यांच्यावर गुन्हे दाखल केले गेले पाहिजेत.
तुमचा मयूर हा नेहमी खेळकर असायचा, जयंतीमध्ये जायचा, काय काय कशा?
हा हा,
माझा पोरगा नेहमी आंबवड्याच्या जयंतीमध्ये असायचा. इलेक्शनच्या स्पीड मध्ये तो आता कामाला लागला होता आणि तिथेच तो ड्युटी करायचा. आणि मी आत्ताच नाही, जसं मी माझं लग्न झालं काही वर्षापूर्वी, मी तर ती आता 20-25 वर्ष पूर्व झालं मी येथे राहते. माझी पोरं ह्या शाळेमध्ये शाळा शिकली. माझ्या पोरांनी कधी वायफट काही कुठला उद्योग केलेला नाही. ह्या पोलिसांनी खोटे आरोप त्याच्यावर टाकलेले आहेत.
आता काल मोठे साहेब येऊन गेले, ते काय म्हणले तुम्हाला?
नाही, मला त्यांच्याशी माझं बोलणंच झालं नाही. आम्हाला कोणी आणलंच नाही त्यांच्यापर्यंत.
मोठे साहेब
आज पण एक मोठे साहेब येणार आहे, तर त्यांना तुम्ही काय सांगणार आहे?
हेच सांगणार,
आम्ही हेच सांगणार आहे, जे सत्य आहे हेच सांगणार आहे की पेपरमध्ये खोटी बातमी का छापली नाही, बातमी जशी छापली ते आरोपी आमच्या समोर उभे करा.
आमची एवढीच मागणी, बाकी काही नाही मागणी. आणि सर आम्हाला न्याय मिळवून द्या, बाकी काही नाही.
आता एकुलता एक पोरगा नाहीये, तर काय काय अवस्था आहे तुमची, काय हालत होती?
आता बघा 4 दिवस झालं आम्हाला, माझ्या पोरा बाळा लहानपणी नाही, आम्ही 10-12 जण पाहुणे रावळी सगळी 3 दिवस झाले येत्यात जात्यात.
माझ्या माऊला काय झालं त्याला दवाखान्यात नेलंय ना,
हा,
येणार आहे, परत येणार आहे.
त्याला माझ्या पोराला काय झालं नाही ना सर, मी त्याशिवाय नाही जगू शकत. त्याला काय झालं ते नाही, मी काय झालं त्याला. माझ्या बाळाला आज किती दिवस त्याच्या उपचार करतात.
नाही नाही सांग
त्याच्यावर उपचार चालू आहे, येणार आहे.
हाय हाय माझं बाळ
आता येतंय तुझं बाळ शांत.
तर तुम्ही बघितलं, या माऊलीला जो पितृशोक झालेला आहे, या पितृशोकमधून ती अजून सावरलेली नाही. इतकं मोठं दुःख, एवढे वर्ष त्या माय माऊलीनी त्या मुलाला सांभाळलं, वाढवलं आणि अशा प्रकारे जर का घटना घडत असेल तर ही अतिशय गंभीर बाब आहे आणि जातीयवाद याच्यामध्ये दडलेला आहे. जातीय मानसिकतेतून मयूरवरती हा प्रकार घडलेला आहे हे नक्की आहे. पोलीस प्रशासनावर विश्वास नाही असं माय माऊली म्हणते, तर पोलिसांनी दाखवून द्यावं की या केसमध्ये गुन्हेगाराला कुठल्याही कायद्याच्या बाहेर सोडणार नाही, अशा प्रकारचं या ठिकाणची परिस्थिती आहे. अनेक कार्यकर्ते आंबेडकर चळवळीचे अनेक नेते वगैरे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी या प्रकरणाचा पाठपुरावा केलेला आहे. त्याचप्रमाणे फक्त आंबेडकर चळवळीचेच नाही तर आमदार, या ठिकाणचे आमदार येऊन गेले, अनेक कार्यकर्ते येऊन गेले. तर हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. काल रास्ता रोको दिवसभर करण्यात आला होता. तर ह्या प्रकरणात या माऊलीला न्याय मिळाला पाहिजे, मयूरला न्याय मिळाला पाहिजे, असं या ठिकाणी मी नमूद करतो. धन्यवाद. मयूरचे वडील या ठिकाणी आहेत आणि मयूरच्या वडिलांची या प्रकरणी जे काय जो काय प्रकार घडला त्या बाबतीत त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांची काय मागणी आहे आणि हे काय जे काय घडतंय त्या घडामोडीबद्दल त्यांचं काय मत आहे हे आपण जाणून घेऊया. काय झालं होतं मयूरला, कशा प्रकारे हा प्रकार घडलेला आहे आणि कधी घडला?
ते कालची गोष्ट झाली, त्यामुळे पोलिसांनी बोलावलं, पण त्यांनी काही कारण मला सांगितलं नाही, कशाबद्दल बोलावलं, काय संबंध आहे त्यांचं काही मला सांगितलेलं नाही. हां, त्यांनी सांगायचं माझं काम होतं मला, बाबा तुम्ही वडील आहात. त्यांनी मला फोन नाही केला तुमचा पोराला आम्ही पोलिसांनी बोलावलं आहे म्हणून. त्यांनी काही मला सांगितलं पण नाही. फक्त मी आलो, मला फोन केला, मला बाळा तू कुठे आहेस? ते म्हणले बाळा पप्पा मी पोलिसामध्ये आहे, तुम्ही लवकर या. मला मॅटर करायला आहे, मला माहित नाही पप्पा, तुम्ही लवकर या. ह्याच्यामुळं मी आलतो खात्याला.
मग काय झालं पुढे, काय झालं?
त्यांनी माझ्या मुलाला त्यांनी मारहाण केलेली. असे मार ते चव्हाण साहेब.
कोणी केली मारहाण? का मारहाण केली?
तीच कारण मला माहित नाही ना, त्यांनी मला सांगितलं पण नाही का मारतो. मला होते म्हणले ते तुम्ही बाहेर जावा, त्याच्याकडे बघतो. अहो साहेब म्हणलं, त्यांच्या मी पाया पडलो, त्यांच्या पाया पडून सांगितलं त्याला मी, नका मारू म्हणलं माझ्या पोराला, नका मारू, काय चुकी त्यांनी केली ते सांगा मला. त्यांनी मला सांगितलं पण त्यांनी नाही.
आणि शिवेगाळी केलेली, जातीवादी शिवे दिले आहेत. हा, जातीवादी शिवे दिले आहेत.
जातीवादी शिव्या दिल्या, म्हणजे हे जातीवादचं प्रकरण आहे.
हा, हे मारल्या तू कोण माझ्या बायका करणार असं मला पण शिवे दिले, माझ्या पोराला पण शिवे दिले त्यांनी दिले आहेत. हे जातीवादी शिवे दिले म्हणजे नंतर काय येतं होणार आहे.
नंतर काय झालं मग?
मी घरी गेलो, मला घेऊन मी घरी नंतर गेल्यानंतर मग त्यांनी परत त्यांनी फोन केला, मी त्या फोन होती, हे मारल्या त्या मारल्या बोलव बोलव त्याला बघतो म्हणून माझ्या पोराला आत्महत्या केली.
कोण पोलीस होता?
चव्हाण साहेब.
मग आता पुढे काय झालं, नंतर काय झालं, मुलांनी काय केलं?
मला आत्महत्या केली का आता काय करणार, त्यांनी काय फास घेतला घरात सकाळ 4-4:30 वाजता आत्महत्या केली त्यांनी केली घरात.
तेव्हा तुम्ही घरात नव्हता,
मी नव्हतो घरात, बायको नव्हती घरात, माझी नव्हती.
मग आता तुमची काय मागणी काय तुमची?
आमच्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे, मला बाकी माहित नाही काय.
अशा घटना परत
पोलिसांनी जे या ठिकाणी पोलिसांनी तुम्हाला सहकार्य केलं का?
नाही सहकार्य कुठल्या गोष्टी आम्हाला केलं नाही. आमचे समाजवादी म्हणजे आमचे समाजाचे माणसं आहेत, त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. पोलिसांचं कुठलं आम्हाला सहकार्य नाही लागलेलं.
पोलीस जे काही कारवाई करतात त्याच्यावर तुमचा विश्वास आहे का?
नाही माझ्या त्यांच्यावर नाही, त्यांचा विश्वास उडलाय.
का नाही? का काय काय कारण काय?
मागच्या वर्षी माझी 5 वर्षापूर्वी माझी मुलगी वारली, तसं त्यांनी केलं, तिने पण फास घेतला, आता माझ्या मुलाला पण फास घेतला. त्याच्यामुळे माझ्या पोलीस डिपार्टमेंटचा विश्वास उडलेला आहे पूर्णपणे. जी करेल ती आता समाज माझा करेल, ते तुम्ही काय बोलू शकत नाही.
समाज आता प्रयत्न करतो,
मोठे मोठे साहेब येणार आहेत, तर मोठे साहेबांकडे तुम्ही काय मागणी करणार आहे, काय सांगणार?
माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे, म्हणजे माझ्या मुले पण न्याय मिळाला पाहिजे, माझ्या मुलाला पण न्याय मिळाला पाहिजे. आता दोन्ही बाजून मी चालणार, आता मी चालणार. झालं
एकुलता एक होता मयूरचा, कसा स्वभाव होता, काय कुठे कामाला जायचं?
कामाला जात नव्हतं, ते कॉलेज जायचं, कॉलेज करत होता, कॉलेज त्यांनी सोडलं होतं, ते घरी होता. ते मी म्हणलं बाळा तू कामा कुठं जा, ते मला पप्पा मी जॉब करतो कुठं मी करतो, नाही जॉब भेटला काय करणार. हा, ते कोणाच्या आधी नव्हता, कोणामध्ये नव्हता.
छोटा मोठी कामं करायची.
हा, कुठं लागत ते काम करत होता.
इलेक्शन मध्ये काम करायचं, जयंतीमध्ये असायचा का?
हा, इलेक्शन मध्ये काम त्यांनी केलं.
जयंतीमध्ये
हा, जयंतीमध्ये आहे की, आहे ना आपल्या जयंतीमध्ये आहे ना बाबासाहेब जयंतीमध्ये आहे ना आपल्या ते.
समाजामध्ये काम करायचं तो
हा, सहज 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 तो
त्याला आवड होती समाज.
तळमळीने काम करायचं.
आवड आवड.
आता मयूर नाही, काय काय वाटतं,
आता काय वाटणार आहे जीवाला, बाप आहे ते, आई बसली माग बसली, तिचं काळीज आणि बाप आईचं काळीज काय म्हणणार आहे.
बापाचं काय सांगावं तेवढं कमी,
हा, काय म्हणणार आहे.
हृदयात असतो.
जे माझा मुलगा गेला त्यांनी मला भरून द्यायचा, मला बाकी माहित नाही काय. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी मागे सरत नसतो. एवढे माझी गॅरंटी फुल आहे. जोपर्यंत माझा न्याय मिळत नाही तोपर्यंत मी हलणार पण नाही.
काय विचारायचं?
वंचित.
वंचित मध्ये काम करायचा तो ऐकलं.
हा, वंचित म्हणजे आता सगळे आपले समाजमध्ये वंचित बहुजन आघाडीचा आदेश आहे तो, म्हणजे चळवळी व्हायचं संघटनेमध्ये काम करत होतो, सगळ्यामध्ये काम करत होतो.
वंचित मध्ये काम करायचा ना तो?
हा, सगळ्यामध्ये सगळं सगळं बाबासाहेबाचे चळवळ आहे, त्यामध्ये त्यांनी सगळ्या प्रकारचे काम केलेले आहे.
बंद कर.